Hello hello hello. Marathi अध्यापक संघ पुणे शहर आयोजित सर्जनशील चित्रोळी स्पर्धा बक्षीस वितरण समारंभासाठी आलेल्या सर्व मान्यवरांना माझं विनम्र अभिवादन. मराठी ही आपली राजभाषा आहे आणि इतका गोडवा मला वाटतं कोणत्या भाषेत नसेल आणि इतका वाङ्मयाचा खजिना देखील कोणत्या भाषेमध्ये नसेल. त्यामुळे मी मराठी मातीत जन्मल्याचा आणि मराठी भाषा बोलते याचा मला प्रचंड अभिमान आहे. आजच्या कार्यक्रमाला अनुसरून मी एक मराठी भाषा गीत आपल्यासमोर सादर करते. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगून राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जन लोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असती शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परीपण रंगाची. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगून राहियले, अखंड रंगून राहियले.